जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विश्वास आपल्या Vishwas Academy Thane या तुमच्या कुटुंबात तुमच्या परिवारात सहर्ष स्वागत करतो. बघा, आज एक नवीन कन्सेप्ट घेऊन आलेलो आहे. तुम्हाला दिसत असेल सरळ व्याज व चक्रवाढ व्याज यातील फरक. आता याच्यावर आपल्याला 100% एक प्रश्न विचारला जातो. आता काही प्रश्न जे आहेत तुमच्या एक्झामला आलेले घेतलेले आहेत. त्यानंतर मी काय केलेलं आहे की माझ्या मनाने काही प्रश्न घेतलेले आहेत जे भविष्यात विचारले जाऊ शकतात, असे काही फ्रॅक्शन्स तुम्हाला विचारले जाऊ शकतात. बघा, शेकडेवारी एक असा पार्ट आहे, त्याच्या ज्या फ्रॅक्शन्स आहेत, बरोबर आहे, फ्रॅक्शन्स मधून तुम्ही म्हणजे अपूर्णांकातून तुम्ही टक्केवारीमध्ये कसे जाताय आणि टक्केवारीमधून अपूर्णांकात कसे जाताय याचा खूप मोठा बेनिफिट आहे. काही मी माझ्या शेकडेवारी या टॉपिकमध्ये काही पर्सेंटेज दिलेले आहेत, त्याचं फ्रॅक्शन मध्ये रूपांतर कसं करायचं हे सर्व बघून घ्या. आलं लक्षात? जसं तुम्हाला इथे दिसत असेल की सोलापूर पोलीस भरती 2023 ला विचारलेला प्रश्न, 2021 ला विचारलेले प्रश्न आहेत. ठीक आहे, 2-3 जिल्ह्याचे प्रश्न मी घेतलेले आहेत, त्यानंतर काही मनाने आहेत. आता तुम्ही पुस्तकामध्ये तुम्हाला कशा प्रकारे सोडून दिलेले आहेत त्या मेथड सुद्धा बघणार आहेत, याला कोणते फॉर्म्युले लागतात ते फॉर्म्युले सुद्धा सांगणार आहेत. आणि त्यानंतर आपली 10G 7G method जी महाराष्ट्रामध्ये फेमस झालेली आहे, लक्षात, ती ट्रिक तुम्हाला देणार आहे. आजची ट्रिक एवढी जबरदस्त आहे, तुम्ही बघाल की सर हे आधी का नाही माहिती, कदाचित हा 2023 ला विचारलेला प्रश्न, हा प्रश्न मला जमला नाही तेव्हाच मी लागलो असतो. 2021 ला सर हा प्रश्न विचारला, कदाचित हा व्हिडिओ जर तुमचा तेव्हा आला असता तर मी लागलो असतो, तो एक मार्क मला भेटला असता. काही सेकंदात आपल्याला प्रश्न सोडवता येतात. त्यासाठी महत्वाचं, तुम्ही जर बेसिक पासून काही गणित असेल, मराठी असेल, बुद्धिमत्ता असेल, हे तिन्ही विषय मी शिकवतो. लक्षात, तर Vishwas Academy app download करा, त्यावर सर्व कोर्सेस तुम्हाला अवेलेबल आहेत. ठीक आहे, कोर्समध्ये सर्व दिलेले आहे. पोलीस भरतीची टेस्ट सिरीज पाहिजे असेल ती सुद्धा अवेलेबल आहे. त्यानंतर महत्वाचं, आता वनरक्षक भरती येते, वनरक्षक भरतीसाठी आपली बॅच आलेली आहे. लक्षात, यामध्ये तिन्ही विषय मी शिकवणार आहे. इंग्रजी व्याकरणासाठी एक मॅडम आहे, लक्षात, ते शिकवणार आहे. त्यामुळे तुम्ही इंग्रजी करायचं असेल परिपूर्ण बॅच, ठीक आहे, तर तुम्ही ही बॅच सुद्धा घेऊ शकताय. वनरक्षक किंवा अदर का ज्याला इंग्लिश आहे त्याला. जर तुम्हाला सेपरेट विषय लावायचा असेल गणित तर त्याची फीज आहे 799. तुम्हाला मराठी करायची असेल त्याची फीज आहे 799. ठीक आहे, तुम्हाला बुद्धिमत्ता करायचं असेल त्याची फीज आहे 799. आलं लक्षात. आणि ही योद्धा टेस्ट सिरीज आहे, ही टेस्ट सिरीज तुम्ही लावू शकताय. आलं लक्षात. या टेस्ट सिरीज लेवल 1 आहे. आलं लक्षात. ही लेवल 1 यामध्ये 100 पेपर मी 100 रुपयामध्ये दिलेले आहेत. ओके, तुम्ही ते सुद्धा जॉईन करू शकताय आणि टेस्ट बघू शकताय. ठीक आहे, तर आपण करूया सुरुवात. काय आहे प्रश्न की सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज, बरोबर आहे. सरळ व्याज म्हणजे प्रत्येक वर्षी व्याज समान असतो आणि चक्रवाढ व्याज म्हणजे व्याजावर व्याज लागलेला असतो. आलं लक्षात. आता याला सोडवायचं झालं तर काही प्रश्न बघा, मी आता तुम्हाला ट्रिक नाही सांगणार, तुमच्या पुस्तकामध्ये जे प्रश्न दिलेले आहेत ते कसे सोडवले जातात, आलं लक्षात, तर ते आपल्याला बघायचं आहे. आलं लक्षात. तर बघा, आता या दोघांमधला फरक, यावर आपल्याला 100% काय केला जातो, एक प्रश्न विचारला जातो. फरक कसा काढला जातो, या फरकावर आपल्याला काय केला जातो, एक प्रश्न विचारला जातो. या आधीचा एक व्हिडिओ होता बघा, यामध्ये आपल्याला सरळ व्याज काढता येईना. सरळ व्याजाचा फॉर्म्युला तुम्हाला वापरायचा नाहीये, मी तुम्हाला ट्रिक दिलेली आहे. पण सरळ व्याज जर काढायचा असेल तर आपण काय करतो, मुद्दल गुणिले मुदत गुणिले दर छेदामध्ये काय करतो, 100 करतो. काय करत असतो, 100. आणि जर आपल्याला रास काढायची असेल रास, तर रासचं फॉर्म्युला काय आहे, मुद्दल कंसामध्ये 1 प्लस आर छेदामध्ये 100 आणि कंसाचा एनवा घात. आलं लक्षात? अशी आपण काय केली जाते, आपली रास काढली जाते. ओके, या दोन फॉर्म्युले आपल्याला माहिती असावं. या दोन फॉर्म्युल्यावर आपण चक्रवाढ व्याज व सरळ व्याज यातील फरक काढू शकतो. सर तू तर सांगितलं की फॉर्म्युला नाही वापरणार, पण बाळा तू कसा सोडवत होता ते आधी बघून घे. ठीक आहे, पहिलाच प्रश्न तुला दाखवतो. पहिलाच प्रश्न आहे बघा, दसा दसे 10% दराने, दसा दसे 10% दराने 15,000 रुपये मुद्दलाचे 3 वर्षात होणारे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज यातील फरक काय? बघ, सोलापूर पोलीस भरती 2023 मध्ये विचारलेला प्रश्न आहे. आता याला बेसिक मेथडनी फॉर्म्युलेनी कसं सोडवायचा, ठीक आहे. आता याच्या अजून एक फॉर्म्युला आहे, ठीक आहे. बेसिकनी सोडवायला गेलं तर कसं सोडवतो ती पद्धत आधी सांगतो, शांतपणे बघा. बघा, आपल्याला आधी सरळ व्याज काढावं लागेल. सरळ व्याज काढल्याच्या नंतर आपल्याला चक्रवाढ व्याज काढावं लागेल आणि मग त्या दोघांमधला फरक घ्यावा लागेल. मग आधी आपण सरळ व्याज बघा, आपल्याला काय दिलेली आहे, सरळ व्याज काढायचे. मग सरळ व्याज बरोबर तुम्हाला फॉर्म्युला माहित आहे, सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले मुदत गुणिले दर छेदामध्ये काय करतो आपण, 100 करत असतो. मग मुद्दल काय आहे, 15,000 रुपये. यस या नो, 15,000 रुपये. मुदत काय दिली, 3 वर्ष, आणि दर काय दिला, 10%. छेदामध्ये काय येणार आहे, 100 येणार आहे. काय येणार आहे, 100. मग काटने की कला वही है, प्राचीन कला है मेरे दोस्त. आलं लक्षात? हे 150 गुणिले 3 10 30, हे 30 आलं. मग बघा 15 त्रिक 45 आणि हे 2 0 जसंच्या तसं, म्हणजे माझा सरळ व्याज आलेला आहे 4500 रुपये. सरळ व्याज किती आलेला आहे, 4500 रुपये. आता मला काय काढावं लागेल, चक्रवाढ व्याज म्हणजे रास. मग बघा याचं सूत्र काय आहे, तुम्हाला आताच सांगितलं, मुद्दल कंसामध्ये 1 प्लस आर म्हणजे दर, छेदामध्ये 100 आणि कंसाचा यनवा घात. यनवा घात म्हणजे काय असते, मुदत असते. मग बघा मुद्दल किती दिली मला, 15,000 रुपये दिलेली आहे. यस या नो. कंसामध्ये 1 प्लस आर किती दिले, 10%, छेदामध्ये 100 आणि किती वर्ष मुदत आहे, 3 वर्ष मुदत आहे. मग इथं काय लिहावं लागेल मला, 3 वर्ष लिहावं लागणार आहे. ओके, आता इथून पण थोडंसं शॉर्टकट करतो. बघा हा 0 0 कट झालेला आहे, 0 0 कट झालेला आहे. मग हा 0 कट झालेला आहे, तर बघा 10 1 10 1 11, मग हे काय आलं, 15,000 रुपये कंसामध्ये 1 प्लस, बघा हे 1 प्लस टाकण्यापेक्षा काय करा, 1 प्लस टाकण्यापेक्षा बघा 10 एके 10 एक 11, 11 छेदामध्ये 10 आणि कंसाचा तिसरा घात, कंसाचा तिसरा घात. मग बघा आता बघा हे डायरेक्ट करा, हे 15,000 रुपये गुणिले तिसरा घात म्हणजे तीनदा गुणाकार, 11 छेदामध्ये 10 गुणिले 11 छेदामध्ये 10 गुणिले 11 छेदामध्ये 10. बघा 1 2 3 1 2 3. आता बघा 11चा घन किती असतोय, 13 31, 11चा घन किती 13 31 गुणिले काय करायचे 15 करायचे. मग करा गुणाकार, 15 एके 15, हातचा आला 1, 15 त्रिक 45 आणि 1 46, हातचा आले 4, 15 त्रिक 45, 45 45 आणि 4 49 चे 9, हातचा आले 4, 15 एके 15 आणि 4 किती आले 19. म्हणजे माझी जी काही रास आहे ती किती आलेली आहे, चक्रवाढ व्याज 19,965. किती आलेले आहे 19,965. आपल्याला काय विचारलं, सरळ व्याज व चक्रवाढ व्याज यातला फरक. मग हे 45 4500 आणि 19,965 या दोघांमधला फरक घ्या. या दोघांमधला फरक घेतला तर फरक किती येणार आहे 465 आणि हाच आपला उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4. लक्षात. आता हे असं पुस्तकात सोडून दिलेले आहे आणि तुम्ही सुद्धा बघितलं असेल, तुम्ही कोणतं पुस्तक वापरत असाल कोणत्या लेखकाचं मला त्याच्याशी काही घेणं नाही, पण तुम्ही ही मेथड त्याच्यामध्ये बघितली असेल, बरोबर. इथं पण त्यांनी करून दाखवलेलं आहे. आता थोडीफार ही मेथड पण तुमच्या लक्षात आली असेल, ठीक आहे. आता याच्यानंतर अजून एक फॉर्म्युला येतो जो सहसा तुम्हाला पुस्तकात भेटणार नाही, आलं लक्षात. जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला अजून एक फॉर्म्युला दुसऱ्या पद्धतीने हा प्रश्न सोडवता येतो. दुसरी पद्धत कोणती आहे, मेथड क्रमांक 2. याच्यासाठी एक फॉर्म्युला पाठ करावा लागतो. 2 वर्षासाठी एक फॉर्म्युला आहे, 3 वर्षासाठी एक फॉर्म्युला आहे. आता इथं 3 वर्ष दिलेले आहे, सेम प्रश्न आहे. मग सूत्र बघा काय आहे, याच्यासाठी एक सूत्र आहे, त्या सूत्रेमध्ये जर किमती टाकल्या तर आपल्याला याचं उत्तर सुद्धा भेटतात. मग सूत्र काय आहे, आपल्याला फरक विचारला, मग फरक गुणिले 100 आणि किती वर्ष दिले 3, मग कंसाचा तिसरा घात, ठीक आहे. छेदामध्ये दर जो असेल दर त्याचा वर्ग करा आणि दुसऱ्या कंसामध्ये 300 प्लस काय करा दर करा, 300 प्लस काय करा दर करा. आता हा फॉर्म्युला लक्षात पाहिजे. आता जर 2 वर्षासाठी दिला असेल तर 2 वर्षासाठी या फॉर्म्युल्यामध्ये बदल आहे, फक्त हे 300 प्लस दर घेऊ नका आणि इथं काय करा दुसरा घात करा, दुसरा घात घ्या, झालं, फक्त तुमचं 2 वर्षासाठी भेटून जाईल. मग 3 वर्ष आहे, मग याच्यामध्ये किमती टाका, बरोबर आहे. मग सूत्र आहे, मग ही काय आहे मुद्दल असते. आता इथं मुद्दल किती दिली माझी 15,000 रुपये दिली, यस या नो, बरोबर. फरक मला काढायचा आहे म्हणून फरक जसाच्या तसा ठेवला, गुणिले 100चा तिसरा घात, 3 वर्ष दिलेले आहे म्हणून 3, छेदामध्ये दर किती दिलेला आहे 10, 10चा काय करायचे वर्ग, गुणिले 300 प्लस दर, 300 प्लस दर, दर किती आहे माझा 10 आहे. ओके, आता बघा हे भागाकारात इकडे जाताना गुणाकारात होईल, हे गुणाकारात इकडे येताना भागाकारात होईल, ठीक आहे. मग बघा आता हे 15,000 जसाचे मला काय काढायचे फरक, मग फरक राहिलेला आहे, फरक बरोबर हे 15,000 गुणिले 10चा वर्ग किती झाला? 100 झाला, गुणिले 310 झालेला आहे. छेदामध्ये 10चा तिसरा घात, 100चा तिसरा घात म्हणजे 100 गुणिले 100 गुणिले 100. आता याची काटापिटी करा, आपलं उत्तर आपल्याला भेटेल काय बघा, 1 2 1 2 1 2 1 2 1 2 1 2, राहिलं काय? 15 गुणिले 31, 15 गुणिले काय राहिलं? 31 राहिलेला आहे. 15 गुणिले 31 या दोघांचा गुणाकार करा. बघा 15 एके 15, हातचा आलं 1, 15 त्रिक 45 आणि 1 46, आलं का आपलं उत्तर 465. ओके, हे दोन पद्धती, ही पद्धत, हे सूत्र तुम्हाला पुस्तकात सहसा तुम्ही जे वापरताय त्यामध्ये भेटणार नाहीये. लक्षात? आता एवढं लक्षात ठेवणं पण थोडंसं अवघड आहे. मग ह्या दोन्ही पद्धती तुम्हाला सांगितल्या ज्या पद्धतीने तुम्ही आजपर्यंत करत आलेले आहेत. लक्षात? जे तुम्ही पुस्तकात आहे आणि तुम्ही जे करताय, बरोबर आहे. काही जण पुस्तक सोडून देतात, काहींनी पर्यायी पाठ केलेले, हेच प्रश्न विचारले जातात. आता याला सोडवायचं असेल तर आता आपण काय करणार आहे, इथून मी सुरुवात करतो. माझी जी ट्रिक आहे त्या ट्रिकनुसार, आलं लक्षात, ट्रिक काय वापरायची आहे त्या ट्रिकने आपल्याला सुरुवात करायची. काही सेकंदात तुम्ही प्रश्न सोडवू शकताय. आलं लक्षात? आता ही ट्रिक सोडवताना तुम्हाला 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष, 4 वर्षापर्यंत मी तुम्हाला सांगतो कसं सोडवलं जातं. आणि मग आपण काय करणार आहे, 5 वर्ष असो, 10 वर्ष असो, तुम्ही 50 वर्षाचंही सोडवू शकताय. लक्षात? आता हे जे रेशो आहेत, हे रेशो याला मी पिरॅमिड मेथड म्हणत असतो, जे मी यूज करत असतो नेहमी. लक्षात? आता जर मला 2 वर्ष विचारलं असेल, 2 वर्ष, बरोबर आहे, 2 वर्ष विचारलं असेल तर याच्यासाठी तुम्हाला एक लक्षात ठेवायचा आहे एक रेशो, तो म्हणजे 2:1. जर मला 3 वर्ष विचारलं असेल, 3 वर्ष, तर मला एक रेशो लक्षात ठेवायचा आहे 3 3 1. ठीक आहे. आणि जर 4 वर्षाचं मला जर विचारलं फरक, 4 वर्षाचं विचारलं नाहीये पण 4 वर्षाचं विचारलं तर मला रेशो लक्षात ठेवायचे 4 6 4. हे एवढं लक्षात राहते की त्या दोन सूत्र आणि ती लेंदी मेथड तुमच्या लक्षात राहते, हे तुम्ही तुमचं ठरवायचं आहे. आता बघा, इथून जेवढे काही प्रश्न आहेत ती मी या ट्रिकने सोडवणार आहे आणि ह्या ट्रिकचा वापर करून तुम्ही काही सेकंदात प्रश्न सोडवू शकताय. आणि याच्यावर तुमच्याकडे प्रश्न असतील, जर तुम्हाला जमले नाही तर मला पाठवून द्या, आपण ते सोडवूया. इथं तुम्हाला नंबर दिसत असेल, बिनधास्त तुम्ही पाठवू शकताय. चालेल. आता जो प्रश्न आपण दोन पद्धतीने सोडवला तो सेम प्रश्न बघा, सोलापूर पोलीस भरती 2023, उत्तर किती आलं? 465 आलेला आहे. ओके, मग बघा आता किती वर्ष आहे, फक्त लक्ष द्यायचं, वर्ष किती दिलेले आहेत, 3 वर्ष दिलेले आहेत. किती वर्ष? 3 वर्ष दिलेले आहेत. मग 3 वर्ष असेल तर बघा आपल्याला जी मुद्दल आहे किती आहे? 15,000 रुपये. यस या नो. मग 3 वर्ष याचं 10% काढून घ्या, 1/10. आता बघा 10%, 10%, 10% म्हणजे 10 छेदामध्ये 100 येतो, 0 0 कट झाला म्हणजे 10% म्हणजे किती आलं? 1/10 आलेला आहे. मग बघा हा 0 0 कट झाला म्हणजे याचं उत्तर किती आलं? 1500. आता परत बघा हे 1500चं काय करा, 1/10 काढून घ्या, 0 0 कट झालं, किती आलं? 150 आलं. आता परत या 150चं 1/10 काढून घ्या, 0 0 कट झालं, किती आलं? 15 आलेलं आहे. किती आलेलं आहे? 15 आलेलं आहे. येस या नो. ओके. आता हे 3 वर्ष दिलं म्हणून 3दा आलं, 2 वर्ष दिलं 2दा काढा. आपल्याला काय करायचे, फरक काढायचे, फरक. मग फरक काढण्यासाठी तुम्हाला रेशो सांगितलेला आहे. 3 वर्षाचा रेशो काय दिलेला आहे? 3 वर्षाचा रेशो आहे 3 3 1. येस या नो? 3 3 1. मग पहिल्या जो आलेला आहे तो याच्या खाली लिहा, दुसरी जी किंमत आलेली आहे ती याच्या खाली लिहा आणि तिसरी जी किंमत आलेली आहे ती याच्या खाली लिहा. आपल्याला काढायचं काय आहे? फरक. फरक काढायचा असेल तर पहिलं सोडून द्या, या दोघांचा गुणाकार करा, 15 त्रिक 45 आणि 15 एके 15 या दोघांची बेरीज करा, आलं तुमचं 465, पर्याय क्रमांक 4. बघा एवढं सोपं आहे. आता ह्या ट्रिक जर मी माझ्या मनाचे प्रश्न घेतले असते तर काहींनी कमेंट केली असते लागू होत नाही, पण तुझ्या एक्झामला आलेले प्रश्न आहे. 2023 ला विचारलेला प्रश्न. पुढे बघ 2021 ला आलेला प्रश्न, सिंधुदुर्ग चालक, बरोबर आहे. काय विचारलं बघा, 2500 रुपयाचं 8% दराने 2 वर्षाचा सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज यातील अंतर किती? म्हणजे काय काढायचे? फरक काढायचे. किती वर्ष? 2 वर्षातील फरक, 2 वर्षातील फरक. मग 2 वर्षाची जर फरक काढायचा आहे तर 2 वर्षाचा रेशो काय आहे? 2:1. येस या नो? मग बघा आता 8% फ्रॅक्शन मला माहिती पाहिजे, किती आहे? 2/25. सर कसं केलं? 8 छेदामध्ये काय कर, 100 कर, भागाकार भागाकार गुणाकार केल्यावर किती येते? 2/25 येते. मग बघा आता मी पहिलं 2 वर्ष दिलेलं आहे तर या 2500चं काय काढायचं? 2/25. बघा 25 एके 25 100 आणि 25 बे दुनी बे एके बे 200. परत ह्या 200चं काय काढायचं आपल्याला? 2/25. 25 आठे 200, 8 एके 8, 8 दुनी 16. मग पहिली जी किंमत येईल ती इथे लिहा आणि दुसरी जी किंमत येईल ती इथे लिहा. पहिलं सोडून द्यायला सांगितलं, 16 एके 16 म्हणजे फरक किती येणार आहे? 16 रुपये. पर्याय क्रमांक 1. बघा कोणत्याही फॉर्म्युलेची गरज नाही. तुम्हाला ज्या दोन बेसिक पद्धती सांगितल्या त्या तुम्हाला त्या करायच्या असतील त्या करा, किंवा या रेशोने करायचं असेल या हे तोंडी सोडवता येतं, फक्त तुमचं कॅल्क्युलेशन बेस्ट पाहिजे. आता हे जे करून दाखवतोय हे प्रत्येकाला समजावं म्हणून करून दाखवतोय, पण याच्यापेक्षा सोपं दुसरं काहीच नाही. पुढचा प्रश्न बघा, अजून एक प्रश्न पोलीस भरतीला विचारलेला आहे. रायगड चालक पोलीस भरती 2021 ला विचारलेला प्रश्न आहे. काय म्हणतो बघा, जसा जसे 10% दराने 800 रुपयाचं 2 वर्षाचं सरळ व्याज किती? आता हे प्रश्न सोडवायचं, 2 वर्ष 2 1 खतम. मग पहिले काय करावं लागेल बघा, तोंडी प्रश्न येतोय, याचे 10% काढा 80, परत 80 चे 10% काढा 8, 8 1 8, पर्याय क्रमांक 1 आलं उत्तर, तोंडी उत्तर निघालेलं आहे. पेन उचलायची गरज नाही, फक्त आपल्याला आता सर करून दाखवा, समजलं नाही ठीक आहे करून दाखवा. आपल्याला काय विचारलं, फरक विचारलं, फरक बरोबर आहे. आता तू म्हणशील मनानेच व्हॅल्यू घेतल्या का काय, असं काही नाही, तुझ्या परीक्षेला आलेला प्रश्न आहे. ठीक आहे, एवढं तोंडी आपल्याला एवढी प्रॅक्टिस येते. फरक काय दिलं 2 वर्षाचं, मग 2 वर्षासाठी रेशो काय घ्यायला सांगितला 2:1, येस या नो. मग बघा आता ह्या 800चे 10% म्हणजे 110 काढावे लागतील, किती आलं 80, हे 80 पहिल्याच्या खाली लिहा. दुसरं परत ह्या 80चे काय काढा 110 काढा, 0 0 कट झालं, 8 1 8, किती आलं 8. तुम्हाला काय सांगितलं, पहिलं सोडून द्या, या दोघांचा गुणाकार करा, 8 रुपये का असेल माझा चक्रवाढ व्याजातील फरक असणार आहे. हे तिन्ही प्रश्न तुमच्या एक्झामला आलेले आहेत. याच्या व्यतिरिक्त आपल्याला काही फ्रॅक्शन्स विचारल्या जाऊ शकतात. ओके, जसे मी काही मनाने काही प्रश्न घेतलेले आहेत जेणेकरून तुमच्या कन्सेप्ट क्लिअर व्हावे. आता बघा दसा दसे 16.66% दराने, आता बघा 16.66% दर. ओके, आता अशा काही फ्रॅक्शन्स आल्या तर याला तुम्ही ते सूत्र कसं वापरणार आहेत, जसं मी तुम्हाला फॉर्म्युला दिला होता स्टार्टिंगला, बरोबर आहे, त्या फॉर्म्युलेने तुम्हाला कसं सोडवता येईल सांगा. आता इथे 10% दिलं ठीक आहे. ओके, आता हा जो आपण फॉर्म्युला वापरला, आता 10% होतं म्हणून इथं आपण वर्ग केला. आता इथे 16.66% याचं करायला गेल्यावर किंवा अपूर्णांकात दिल्यावर कसं करायचं, तर असं आलं तर हे फॉर्म्युले आपल्याला महागात पडतात. म्हणून एक अशी पद्धत जी तुम्हाला दिलेली आहे, ज्या पद्धतीचा तुम्ही वापर केला तर तुम्हाला प्रत्येक प्रश्न सोडवता येतो. काय दिलेलं आहे 2 वर्ष. आता आपल्याला हे फ्रॅक्शन्स माहिती पाहिजेत. 16.66% म्हणजे काय असते 1/6 असते. हे अपूर्णांकात कसं झालं काय नाही हे शेकडेवारीमध्ये सांगितलेलं आहे. ओके, मग 1.6, मग आपल्याला पहिलं किती दिले 2 वर्षातील फरक दिलेला आहे. काय दिलेला आहे, फरक दिलेला आहे. फरक किती आहे 2 वर्षाचा, फरक किती आहे 2 वर्षाचा. मग 2 वर्षाचा फरक, तर 2 वर्षाचा रेशो काय दिलेला आहे 2:1. मग बघा आधी आपल्याला काय करावं लागेल, ह्या 2160च 1/6 काढा. बघा 6 1 6, सायत्रिक 18, 18 3 आणि 6 6 36, 360, याचं उत्तर आलेले 360. हे कुठे लिहायचं आहे, पहिल्याच्या खाली लिहायचं. परत ह्या 360च आपल्याला 1/6 काढायचे, 6 6 36, किती आलं 60. हे काय आलं 60 आलेलं आहे. यांचा गुणाकार करावा लागतो, पहिलं सोडून द्या, फरक काढायचा आहे, म्हणजे 60 रुपये काय असेल यातला फरक असणार आहे. पर्याय क्रमांक 1 हे आलं तुमचं उत्तर. आता याला तुम्ही सूत्र वापरा, याला तुम्ही फॉर्म्युले लावा, तुम्हाला काय पद्धतीने सोडवतो हे आपल्या मनाचे प्रश्न आहे जे भविष्यात तुम्हाला असे फ्रॅक्शन सुद्धा येऊ शकताय. पुढचा एक प्रश्न बघा, प्रत्येक इथं मी तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर करून दिलेला आहे. मी तुम्हाला 4 वर्षाचा पण प्रश्न घेतलेला आहे, 3 वर्षाचाही प्रश्न घेतलेला आहे. आलं लक्षात? पुढे अजून भविष्यात 5 वर्ष विचारतील माहित नाही, पण ते सुद्धा करता येत आहे, त्यासाठी रेशो माहिती पाहिजे. बघा काय म्हणतो, दसा दसे 25% दराने 12 1280 रुपयाचे 2 वर्षाचे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज यामधील फरक किती? ओके, फरक किती वर्षाचा विचारला? फरक विचारला दादा तुला 2 वर्ष. किती वर्षाचा विचारला? 2 वर्ष. आणि व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा जे करतायत, ज्यांना हे प्रश्न कठीण वाटतायत. 2 वर्षाचा रेशो काय सांगितला? 2:1. मग 25%, 25% ची फ्रॅक्शन आपल्याला माहिती पाहिजे. 25% म्हणजे 1/4. कसं बघा, 25 छेदामध्ये काय येईल? 100 येईल. मग 25 एके 25, 25 चौक 100. मग 1280 चे एकदा 1/4 काढा. बघा 4 एके 4, 4 दोन्ही 8, 4 त्रिक 12, किती आलं? 320. येस या नो. आता या 320 चे 1/4 काढा, 4 8 32, किती आलं? 80 रुपये. म्हणजे हे 80 रुपये काय असणार आहेत आपलं? काय असणार आहे? फरक असणार आहे. मग पहिली अमाऊंट इथं ठेवा 320 आणि इथं काय ठेवा 80. हे कट झालं 80 एके 80, म्हणजे माझा जो फरक असणार आहे तो किती असणार आहे? 80 रुपये. आणि या दोघांचा याचा गुणाकार केला, या दोघांची बेरीज केली तर भेटणारं उत्तर माझं चक्रवाढ व्याज असणार आहे. हे बी लक्षात ठेवा. भेटणारं उत्तर काय असणार आहे माझं? चक्रवाढ व्याज असणार आहे. याची 32 ची दुप्पट केली आणि या दोघांची बेरीज केली तर चक्रवाढ व्याज असते, हे बी लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे जाऊया. पुढचं बघा, आता 3 वर्षाचं काय म्हणतो बघा, दसा दसे 16 पूर्ण. आता बघा हे प्रश्न तुम्हाला सोडवायचे, हा प्रश्न तुमच्यासाठी, कारण 3 वर्षाचा मी सोडून दिलेला आहे, 3 वर्षाचा सोडून दिलेला आहे. याचे होमवर्क म्हणून याचं उत्तर मला तुम्ही कमेंटमध्ये द्यायचे. 2 प्रश्न तुम्हाला देईल, कारण पहिलाच प्रश्न आपण 3 वर्षाचा घेतलेला आहे. ठीक आहे, हा प्रश्न तुम्हाला सोडवायचा, याचं उत्तर मला तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आहे. पुढे जाऊया. पुढचा बघा, आता 4 वर्षाचा मी सोडून देतो, 4 वर्षाचा मी तुम्हाला सोडून देतो. आता बघा 4 वर्षाचा जर पर्याय जर बघितले तर 100% पॉइंट मध्ये जाणार आहे, लक्षात. आता 4 वर्ष म्हणलं, 4 वर्ष किती? 4 वर्ष. मग 4 वर्षाचा रेशो तुम्हाला काय दिला आहे? 4 6 4 1. ओके, 4 6 4 1. मग 20% बघा, 20% टक्के उडाले, छेदामध्ये 100 आलं, बे एके बे, बे पंचे 10, 20% म्हणजे 1/5. मग बघा 31,500, 31,500 याचं 1/5 काढून घ्या. बघा 5 7 30 आणि 5 त्रिक 15, किती आलं? 6,300. इथं लिहून घ्या 6,300. परत या 6,300 चे काय काढा? 1/5 काढा. बघा 5 एके 5, 5 दोन्ही 10 आणि 5 7 30, किती आलं? 1260 आलं. मग बघा परत या 1260 चे 1/5 काढा, 5 एके 5, 5 दोन्ही 10, 5 5 25 आणि 5 दोन्ही 10, किती आलं? 252 आलेले आहे. किती आलेले? 252. परत आता चौथ्यांदा का काढलं? कारण 4 वर्ष दिलेले आहे. या 252 चे 1/5 काढा. बघा 5 5 25, 5 5 25, हे 0 आलं, बरोबर आहे. आणि 5 चौक 20, हे किती आलं? 50 4 आलेलं आहे. आता पर्याय बघा, हे पॉइंट मध्ये येणार आहे कारण आपल्याला बेरीज करायची, म्हणजे याचं जे उत्तर असेल ते काय असेल? पर्याय क्रमांक 2. मी काय सांगितलं, फक्त आपल्याला पहिलं सोडून द्यायचे, बाकीचा गुणाकार करा आणि बेरीज करा. गुणाकार केला बघा, 0 ला 0, 6 6 36, हातचा आले 3, 6 1 6 2 12, 13 14 15, हातचा आले 1, 6 1 6 आणि 1 7, किती आलं? 75 60. मग 4 1 4, 4 2 8, 5 चौक 20, हातचा 2, 4 2 8, 9 आणि 10, किती आलं? 10 80. प्लस यांचा गुणाकार केला तर हे 50 4, या सर्वांची बेरीज केली तर बेरीज भेटते 86 18 4, जे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. आलं लक्षात? हे 4 वर्षाचं सुद्धा तुम्हाला करून दिलं. फक्त आपल्याला फरक काढायचा असेल तर पहिलं सोडून द्यायचं, बाकी ते 1 वर्षाचं असो, 1 वर्षाचं तर काही नाही, 2 वर्षाचं असो, 3 वर्षाचं असो, 4 वर्षाचं असो, पहिलं सोडून द्यायचं, बाकी सर्वांचं गुणाकार करा आणि बेरीज करा, तुम्हाला डायरेक्ट फरक भेटणार आहे. हा एक प्रश्न आहे 3 वर्षाचा, हा सुद्धा तुमच्यासाठी होमवर्क म्हणून आहे. याचं उत्तर सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये द्यायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. याची ॲज it is PDF आपल्या टेलिग्राम चॅनलला देतो, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे. आलं लक्षात? कोर्सेस करायचं असेल तर आपली त्रिशूल बॅच आहे, गणित मराठी व्याकरण किंवा गणित मराठी बुद्धिमत्ता हे तिन्ही विषय आपण घेऊन आलेलो आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. कोणत्या टाईपचे प्रश्न तुम्हाला जमत नाही ते सुद्धा सांगत राहा, म्हणजे त्यावर मी काय करेल, एक चांगली नवीन नवीन ट्रिक तुमच्यासाठी देईल. आता ट्रिक त्याच देतो ज्या संपूर्ण टॉपिकला लागू होतात. या टाईपचा कोणताही प्रश्न घ्या, तुम्हाला 100% ही ट्रिक लागू होणार. हिला मी पिरामिड मेथड म्हणत असतो. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लक्षात? बाकी तुम्हाला काही शंका असेल तर कमेंटमध्ये सांगा. ओके, थांबूया आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद.